चला, पूर्ण थकून आली होती मी, तर नातबाईने चहा करून आणला माझ्यासाठी. येऊन लोळून घेतलं होतं मी, तर आता चहा पिऊन थोडंसं बरं वाटतंय. तर बघा, तुम्हाला थंबनेलवरून समजलेच असेल तर कुठं गेली होती मी असं. तर चला, लवकरच कळेल तुम्हाला आणि पुढे व्हिडिओ खूप छान आहे, मस्त व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला सर्व यूट्यूब फॅमिली, हे बघा, हा माझा पुतणा आणि ही पुतणी सून. तर चला सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आम्ही सर्वजण इथं गाडीमध्ये बसलेलो आहे आणि जातोय आम्ही आता पुतण्याच्या साखरपुडाला. तर म्हणजे रात्री तर माझा विचारच नव्हता की जाणारच नाही असं, पण सकाळी उठल्यावर त्यांनी खूप विनवण्या केल्या, त्यासाठी तर म्हटलं चला जाऊन येऊ. तर पुतण्या पण एकटाच होता बिचारा. त्यासाठी मग चालू चालू तयारी केली मी आणि निघाली. बघा, आता गाडीमध्ये बसलोय, चाललोय. आता तिथं उतरलो पण आम्ही, फ्रेश झालो, नाश्ता केला, चहा पाणी सर्व काही केलं आणि त्यानंतर मग साखरपुडा निघाला, निघालाच होता साखरपुडा. तर बघा, आता चालला साखरपुडा इथून. आणि तिकडं अशी चाल आहे ना, तर साखरपुड्यामध्ये सुद्धा नाचतातच. तर मग मस्त बग्गीमध्ये बसले होते नवरदेव नवरी आणि साखरपुड्यामध्ये नाचतसुद्धा आहेत सर्वजण. हे बघा, आणि काय काय वस्तू घेतल्या आहे. नवरीला 2 तोळे सोनं घेतलं. त्यानंतर असं त्यांच्या त्यांच्या परिस्थितीने सर्व काही केलं, कानातले केले, असं सर्व काही केलं त्यांच्या त्यांच्या. गरीबच आहेत ते पण, काही एवढे हे नाही आहेत. तर बघा, अशा प्रकारे हा साखरपुडा आता आम्ही घेऊन चाललो आहे नवरीच्या घरी. तर बघा, सर्वजण इथं आहेत. रस्त्यावरून बग्गीवरून नवरदेव नवरी जात आहे. आम्ही सर्वजण इथं उभे आहोत. हे बघा, ही पण माझी पुतणी सून आहे, ती माझी पुतणी आहे. ही चालली, ही माझी जेठाणी आहे, यांचाच मुलगा आहे. बघा, इथं सर्व नाचत आहेत. त्यांच्या गावामध्ये तशी चाल आहे की नाचत नाचतच साखरपुडा पण घेऊन जातात. त्यासाठी इथं सर्वजण नाचत आहे बघा. आणि खूप छान परिसर आहे. कापण्यालाच गेलो होतो आम्ही, धुळ्याजवळ येते कापण्णं. तर कापण्याची मुलगी आहे, नंदुरबारचा मुलगा. तुम्हाला तर माहितीच आहे ना, आम्ही नंदुरबारलाच राहतो असं. आता इथं सर्वजण नाचताय अजून. थोडं थोडं पुढे गेले की थोडं नाचता, अजून थोडं पुढे गेले की अजून नाचता.
वेगवेगळ्या पद्धतीने नाचताय सर्वजण. हे राकाटी कलरची साडीवाली पण माझी पुतणी आहे, लहान नवरदेवाची बहीण. आणि खूपच छान मस्त साखरपुडा झाला. जेवण पण खूप छान ठेवलं होतं त्यांनी. आता इथून पुढे जात आहे हे बघा. नवरदेव नवरी दोघं बग्गीवर बसले आहेत. आता इथं वेगळ्या पद्धतीचा नाच चालू आहे. आमच्याकडे नाचतात पण लग्नामध्ये, साखरपुड्यामध्ये नाही नाचतात इकडं नंदुरबारकडे. पण तिकडे ते लोक सांगत होते की आमच्याकडे अशी चाल आहे बुवा, तर साखरपुडासुद्धा नाचत नाचतच घेऊन जातात. त्यासाठी ते लोक नाचत होते. हे आता बग्गी चालली पुढे. आता बघा आलो आम्ही इथं साखरपुड्याच्या ठिकाणी. त्यांनी ना घर छोटंसं होतं म्हणून भवनमध्ये साखरपुडा ठेवला होता. इथं आता साखरपुड्याची तयारी झालेली आहे. सर्वजण इथं बसलेले आहे. आणि हे बघा आता नवरदेव नवरीची एंट्री होत आहे इथं साखरपुड्यासाठी. खूप छान एंट्री केली त्यांनी, जसं लग्नामध्ये करतात तसं. म्हणजे असं की लग्नासारखं सर्व काही केलं होतं. गरीब आहेत ते पण खूप छान पद्धतीने त्यांनी सर्व काही केलं होतं, नवरीवाल्यांनी पण. आणि मुलगी पण खूपच छान आहे, मस्त आहे, सुंदर. आणि नवरदेवाला शोभेल अशीच आहे. हे बघा इथं स्टेज पण खूप छान केलेलं होतं. आता आम्ही सर्वजण बसलो इथं. नवरीचं झालं एकदा, आता साडी बदलायला गेली ती. आमच्याकडची साडी घेतली होती तिला, म्हणजे नवरदेवांकडची. तर बघा आता साडी घालून आली ती.
आणि पाच सवासिनींनी ओटी भरली. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे ना असं पाच सवासणी नवरीची ओटी भरतात पहिल्यांदाच. आणि जे ते तांदूळ किंवा तांदूळच असतात ते साखरपुड्याच्या टायमाला ओटी भरायला, तर तेच तांदूळ आहे ना असं दोरचिठ्ठी म्हणून लग्नाच्या टायमाला देतात. अशी आमच्याकडे रीत आहे. आता नवरी साडी बदलून आली, नवरी बसली इथं. इथं आता नवरदेवाकडचेच जोडपं येईल आणि ते नवरीचे पाय धुतील, नवरीच्या पायांची पूजा करतील. म्हणजे एक लक्ष्मीच्या रूपानेच येते ती आपल्या घरी, त्यासाठी. आणि नवरदेवाकडचंच जोडपं लागतं. तर अशा प्रकारे खूपच छान मस्त साखरपुडा इथं पार पडला. हे बघा, हे जोडपं आता पूजा करताय. ब्राह्मण बोलतो त्याच्या हिशोबाने त्याचं काय राहतं ते मंत्र बोलतो ब्राह्मण. आता ही पूजा पण इथं पूर्णपणे पार पडली. तर चला आता इथं आहे ना नवरदेव नवरी एकमेकांना अंगठी घालणार आणि आम्ही सर्वजण इथं बसलेलो आहे. हे बघा, खूपच तर खूपच लोक आली होती तरीसुद्धा. आणि बघा आता नवरदेव नवरी इथं पण खूप छान प्रकारे त्यांनी डेकोरेट केलं होतं, डेकोरेशन अंगठी घालताना. एकमेकांच्या हातात आता बघा अंगठी घालतील.
अंशू, गाऊन आणि हे आणून देते का दोन गाऊन आणि बॅग?
तर बघा, खूप छान प्रकारे इथं डेकोरेशन मस्तपैकी केलेलं आहे.
दिवसा झोपायचं नाही, टाइमपास करायचा, थोडं टीव्ही पाहायचं, थोडं फिरून यायचं.
खूपच छान, एकच नंबर.
तुम्ही दिवसात झोपता म्हणून रात्री तुम्हाला झोप नाही लागत.
अशा प्रकारे खूप छान मस्त डेकोरेशन अंगठी घालताना इथं केलेलं आहे. आणि लगेच आता इथं फोटोशूट पण चालू झाले होते. तर साखरपुडा झाल्यानंतर गाड्या निघाल्यानंतर घरी आलो आणि खूपच मी तर थकून आली होती. मग त्यासाठी मग दीदीने मला चहा एक कप बनवून आणली बघा. आणि ही वेअर केलेली ना ही साडी नवरदेवाकडची, नवरीकडची. नवरीवाल्यांनी या साड्या दिल्या होत्या नवरदेववाल्यांकडच्या सगळ्या बायांना. आणि आता इथं मी तर खूप थकून आले होते म्हणून मी काहीच काम केलेलं नाही, झोपूनच राहिली होती. इथं आता राकेश अंशू मासे आणि खिचडी बनवत आहे. खिचडी आणि मासे. आता हे असं सर्व काही साहित्य लावून मासे फ्रीजमध्ये ठेवले वाटतं, मॅरिनेट होण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवले, म्हणजे ते लवकर मॅरिनेट होतात त्यासाठी. आता इथं चहा पण ठेवलेली आहे. आणि सगळं मटेरियल राकेश बघा हे असं सर्व काही मटेरियल कुटून त्या माशांना लावतो. मिक्सरमधून नाही काढलं, खलबत्त्यामधून जाडसर कुटून घेतलेलं आहे.
इथं आता खिचडी होते. अंशू आता तांदूळ धुवून टाकते. तिथं पाणी खूप छान उकळलं गेलेलं आहे. आणि बघा, आता राकेशने हे मासे आहे ना फ्रीजरमध्ये ठेवले, कारण की ते ना लवकर मॅरिनेट होतात. सर्व स्वयंपाक अशा प्रकारे झालेला आहे. त्यानंतर आम्ही सर्वांनी मस्तपैकी जेवणं केली आणि लवकरच झोपून पण गेले होते मी. तर चला, आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूबच्या फॅमिलींना बाय बाय. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ आणि पुतण्याचा साखरपुडासुद्धा कसा वाटला तुम्हाला, तर ते मला कमेंट करून नक्की.